संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या CBSE बोर्डिंगच्या विद्यार्थ्यांनी IIT Guwahati येथे आयोजित इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल म्हणजेच IISF 2024च्या आयडियाज फॉर विकसित भारत सायन्स अँड टेक्नॉलॉजी हॅकॅथॉनमध्ये राष्ट्रीय स्तरावर विजेतेपद मिळवलं. इयत्ता आठवीतील विद्यार्थी प्रियांशू गराई, दिगंबर मोहिते, चिराग येरगप्पा यांनी the rock innovators team या नावानं राष्ट्रीय स्तरावर प्रोजेक्ट तयार केला होता. त्यांच्या अभिनव कल्पनेचं शीर्षक होतं Pulse Pilot, Next Gen Driver Health Monitor. गाडी चालवत असताना झोप लागत असल्यास किंवा मद्यप्राशनाखाली वाहन चालवणाऱ्या चालकांचे जीव वाचवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा प्रोजेक्ट तयार केला होता. या विद्यार्थ्यांच्या संघानं श्रेणी 1 इयत्ता 12वीपर्यंतच्या या गटात प्रथम क्रमांक पटकावलाय. 25,000 रुपयांचं रोख बक्षीस मिळवलंय. या विद्यार्थ्यांच्या प्रकल्पाला भारतातील प्रमुख तज्ज्ञांचे विशेष कौतुक लाभलं. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ, DRDOचे अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत, CSIR आणि NIISTचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर KV Ramesh, संचालक डॉक्टर सी आनंदरामकृष्णन तसेच ASTEC आसामचे संचालक डॉक्टर जयदीप बरुआ यांनी संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या प्रकल्पाचं विशेष कौतुक केलं. या विद्यार्थ्यांना हर्षित सुगडेवे, डॉक्टर साबीर हुसेन, सौ बीना इनामदार, उपप्राचार्य सौ शोभा नवीन व प्राचार्य डॉक्टर नवीन HM यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थापक अध्यक्ष संजय घोडावत यांनी विद्यार्थ्यांच्या अभूतपूर्व यशाचं जोरदार कौतुक केलं. विश्वस्त विनायक भोसले यांनी यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या, तर संचालिका सस्मिता मोहंती यांनी विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या मार्गदर्शकांचं राष्ट्रीय स्तरावर यश मिळवल्याबद्दल अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.